नमस्कार, भक्ती सागर भाव या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. Champashashti आली आहे आता. Champashashti म्हणजे काय हे कधी कधी कोणाला माहीतच नसते. खंडोबाच्या नवरात्रात 6 दिवसांनी Champashashti येते, म्हणजे 6व्या दिवशी Champashashti येते. मार्गशीर्ष महिन्यात Champashashti हे व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते. यंदा 13 डिसेंबर बुधवारी मार्तंड भैरव षड्रात्रोत्सवारंभ होत असून 18 डिसेंबर सोमवारी Champashashti आहे. या दिवशी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले होते असे मानले जाते. म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षड्रात्रोत्सव हा उत्सव करतात. चंपाषष्ठीचे महत्त्व तसेच कशाप्रकारे हा दिवस साजरा केला जातो याबद्दल थोडी माहिती. मल्हारी मार्तंडचा खंडोबा उत्सव 13 डिसेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीत साजरा होणार आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षाच्या पहिल्या दिवसापासून हा उत्सव सुरू होईल. 6 दिवसांचा उत्सव नवरात्रीप्रमाणे साजरा केला जातो. व्रत पाळण्याबरोबरच लोक उपासनेशी संबंधित नियमाचे पालन करतात. चंपाषष्ठीची पूजा आणि वेळ. चंपाषष्ठीची पूजा 17 डिसेंबर रोजी 17:33 म्हणजे 5:33. षष्ठी तिथी समाप्त 18 डिसेंबर रोजी 15:15 म्हणजे 3:15 पर्यंत. या नवरात्रीत आराध्यदेव खंडोबाची विशेष पूजा आराधना केली जाते. त्यांच्या मूर्तीवर हळद उधळली जाते आणि हवन पूजनासह भंडारा आयोजित केला जातो. या दिवशी विशेष करून वांग्याचे पदार्थ केले जातात. राज्यातील जेजुरी या मंदिरात हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, कारण मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे येथील बहुतांश भाविकांचे कुलदैवत आहे. तसेच घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुळाचाराप्रमाणे या नवरात्रीत पूजेत सुघट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या उत्सवादरम्यान अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व Champashashti या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळ शिजवून त्यात दही व मीठ घालून तयार केलं जातं.
कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. ब्राह्मण सुवासिनीला जेवायला बोलवतात. तर अशी ही चंपाषष्ठीची माहिती मी आपणापर्यंत पोहोचवली आहे. माझी माहिती, माझा व्हिडिओ हा जरा मी उशिरानेच टाकला आहे, त्याबद्दल क्षमस्व. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.